विठ्ठल नामात होऊनिया दंग, हो विठ्ठल नामात होऊनिया दंग, गातो मी अभंग पांडुरंग, पांडुरंग, विठ्ठल नामात होऊनिया दंग.
नमस्कार, मी मेघराज राजे भोसले, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. मित्रो, आज आमचे मित्र, ज्येष्ठ संगीतकार, गायक स्वरूपजी भाळवणकर यांच्या विठ्ठल नामात या अभंगाचं प्रकाशन आज पुण्यामध्ये झालं, लोकार्पण झालं. निश्चितच आपण पाहिले, त्यांनी हिंदी मराठीमध्ये अतिशय मोठी मोठी गाणी गायलेली आहेत. आज त्यांच्या माध्यमातून एक चांगलं आध्यात्मिक अभंग आणि वारीचं जो आता वातावरण चालू आहे, आजच वारीला प्रारंभ होतो आहे, या माध्यमातून दरवर्षी ते विठ्ठलावर एक अभंग सादर करणार आहेत आणि आमचे मित्र सुभाष परदेशी यांच्या सुमित कॅसेटच्या माध्यमातून ते प्रदर्शित होत आहे. निश्चितच आम्हाला आनंद आहे. अशा चांगल्या चांगल्या कलाकृती स्वरूपजी यांच्या हातून तयार व्हाव्यात, त्यांच्याकडून चांगलं गीतलेखन व्हावं, अभंग लेखन व्हावं, ती स्वरबद्ध आणि गायन त्यांच्यामार्फत व्हावं आणि आमच्यासारख्या श्रोत्यांना त्याचा आनंद घेता यावा एवढीच मी अपेक्षा करतो विठ्ठलचरणी. आणि या त्यांच्या अभंगाला अतिशय यश मिळो, त्यांच्या कलाकृतींना यश मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि चित्रपट महामंडळातर्फे त्यांना शुभेच्छा. Thank you, all the best.
नमस्कार, मी गायक संगीतकार Swaroop Bhalwankar आणि आज आम्ही विठ्ठल नामात होऊनिया दंग हा अभंगचं लोकार्पण केलेलं आहे, जे Sumeet Music च्या यूट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे. आणि मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही आवर्जून त्या चॅनलवर जा, ते गाणं ऐका आणि संपूर्ण हा जो आषाढी एकादशीपर्यंत जो आध्यात्मिक माहोल असणार आहे त्यात ह्या गाण्याचा आनंद घ्या, आस्वाद घ्या.
कुठलं गाणं अभंग सुचलेलं, लिरिक्स कुठले तुम्हाला? लिरिक्स कुठनं आले?
लिरिक्स, हां, या गाण्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत वैशाली संजय जाधव यांनी आणि मला संगीत संयोजन ज्यांनी केले आहेत ते आशा भोसलेजी आणि लक्ष्मीकांत प्यारेलालजींसोबत जुने रिदम अरेंजर सचिन धामणकर, ज्यांचं फेमस बिलांची नागिन निघाणी जे गाणं आहे बिलांची नागिन, त्या गाण्यात पण त्यांचं रिदम अरेंजमेंट आहे. खूप असे गुणी रिदम अरेंजर त्यात आहेत. त्याचसोबत मिलिंद वानखेडे पण आहेत. अशी आमची संपूर्ण टीम आहे. आणि फिमेल जी गायिका आहे ती संजना अरुण, एक युवा उभरती हुई आर्टिस्ट आहे. तिला मी जसं अनेरा एंटरटेनमेंट जो माझा चॅनल आहे, जो माझ्या आईवडिलांनी प्रेरणा देऊन सुरू केला आहे, त्यात आम्ही हा एक अशी मोहीम केली आहे की दर कुठल्याही नवीन गाण्यामध्ये एक नवीन कलाकाराला चान्स द्यावा, तसा या गाण्यामध्ये तिला आम्ही संधी दिलेली आहे.
गाणं जे परफॉर्म केलं, त्याबद्दल सांगा.
हे गाणं आम्ही 9 तारखेला संत पूजन जे सरांनी, खत्री सरांनी ऑर्गनाईज केलं होतं, ज्यामध्ये ह्याच्यापेक्षा छान अपॉर्च्युनिटी एक आध्यात्मिक अभंग आणि ते पण विठ्ठलाचं अभंगला मिळू शकत नव्हती, मी नक्कीच सांगू शकतो. कारण सगळे सरांनी जर सांगितलं तसे सगळे महारथी तिथे उपस्थित होते, पाद्यपूजन होतं आणि एक आध्यात्मिक असं वातावरण होतं, तिथे मी गाणं परफॉर्म केलं.
विठ्ठल विठ्ठल पांडुरंग म्हणतो आपण त्यांच्याबद्दल, त्यांच्याविषयी म्हणजे त्यांच्यावर बनवलेले असे अनेक अभंग आहेत, शेकडो हजारो अभंग आहेत. तर आपल्या ह्याच्यात असं काय वैशिष्ट्यपूर्ण आहे हे, याच्याबद्दल आपण काय बोलू सांगू शकतो?
आणि वैशिष्ट्यपूर्ण अभंगापेक्षा माझी इच्छा की असं काहीतरी करणं हेच, कारण सध्या त्या माहोलमध्ये जगजीत सिंगपेक्षा हनी सिंगचे जास्त फॅन आहेत, तर अशा माहोलमध्ये आपण जर त्या आपल्या परंपरेला ला विचार करून जर काही करत असो, तेच ह्या गाण्या त्याच गोष्टीचा वैशिष्ट्य. तर मोठमोठे भारतरत्न भीमसेनजींपासनं, लताजींपासनं, आपल्या सुरेश वाडकरजीं सगळ्यांनी केलेलं आहे. तर मी तर खूप छोटा खिलाडी आहे, परंतु इच्छा जी आहे ती मोठी आहे आणि हेच वैशिष्ट्य आहे या अभंगाचं.
आपण गुरुस्थान कोणाला देता?
माझे उस्ताद पद्मविभूषण गुलाम मुस्तफा खान, जे सोनू, शान, AR Rahman, Hariharan ह्या सगळ्यांचे गुरु आहेत. आणि मला गर्वाने सांगावं असं वाटतं की त्यांना महाराष्ट्राकडनं पद्मविभूषण मिळालं आणि त्यांचा मराठी शिष्य मीच आहे असं सांगायला हरकत नाही.
नमस्कार, मी गिरीश खत्री. स्वरूपजींनी हा जो विठ्ठल नामात होऊया दंग हा जो अभंग प्रसारित केला आहे, लोकार्पण केलेलं आहे, याचं लोकार्पण 9 जून या दिवशी संतपूजन या कार्यक्रमात पहिल्यांदा हा परफॉर्म त्यांनीच केला. त्यांच्या जोडीला एक महिला पण होत्या. अतिशय सुंदर. आणि आत्ता मला काहींनी विचारलं की या अभंगात विशेष काय, तर आपल्या देशातील तरुण, मराठी तरुण असं काही अभंग रचतायत आणि ते अभंग इतक्या आतून आलेले आहेत, त्याचे लिरिक्स एवढे चांगले आहेत की आपल्याला विठ्ठलां भक्तीचा जो सोहळा चालू आहे वारीचा, याच्यामध्ये पदोपदी हा अभंग गात गात आपण त्या विठ्ठलाच्या भगवंतांच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा मार्ग सुकर होईल असं मला या निमित्तानं वाटतं. मी स्वरूपजींचं आणि त्यांच्या सर्व टीमचं खूप अभिनंदन करीन की चांगलं काहीतरी जर पेरलं गेलं ना तरच चांगलं उगवणार आहे.
बरोबर.
तुम्ही हे चांगलं आमच्या मनामध्ये पेरताय, याचं भक्तीचं बीज पेरताय, याचा नक्की वटवृक्ष होईल आणि या सर्वाचा आशीर्वाद तुम्हाला नक्की पुढील भविष्यकाळात लाभणार आहे. ईश्वरचरणी प्रार्थना की आपण असंच चांगलं लिखाण करत राहावं आणि ते लोकांसाठी जास्तीत जास्त प्रसारित करत राहावं. धन्यवाद.
अभंग लिहित असताना आणि गायक होत आपला स्वतःचा अनुभव सांगा.
मी त्या बाबतीत फार कमी आहे, पण आध्यात्मिक लाईनवरचा जेव्हा माणूस चालत असतो तेव्हा त्या क्षेत्रात पदार्पण पुढे अग्रेसर होत असतो तेव्हा त्याला इतके चांगले चांगले अनुभव येतात आणि भगवंतच त्याच्याशी एकरूप झाल्यासारखं असतं आणि त्याच्या लेखणीतून त्याला कळतही नाही की माझ्या हातून हे लिहिलं गेलं आहे किंवा माझ्याकडून हे गायलं गेलं आहे आणि हे एवढं छान झालं आहे, कारण त्याच्याशी एकरूप होणं हे त्याला म्हणतात आणि तेच करवून घेतात असं मला वाटतं.
वा, रामकृष्ण.
त्यामुळं हा अभंग तसा आहे ही माझी भावना आहे.
सरांनी सांगितलं की त्यांना कळत पण नाही. याचं उत्तम उदाहरण माझे गुरु नेहमी सांगायचे की कलाकार और बेवकूफ़ ऊपर वाला पैदा करता है और उसको संभालने का जिम्मेदारी भी वही लेते हैं.
अरे वा.
सही,
तर ते जे काय होतं ते त्यांच्या कनेक्शननीच होतं.
खरी गोष्ट.
रामकृष्ण.
रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण रामकृष्ण.